रामकृष्ण हरी मंडळी. मंडळी, आपण सध्या आळंदीच्या वारीच्या रूटवरती आहोत. आज नातेपुते या ठिकाणी आपला मुक्काम होईल. बरड या ठिकाणाहून आपण सकाळी प्रवासाला निघायचो. आळंदीला 29 तारखेला आपण प्रस्थान केलं आणि 17 तारखेला एकादश आहे. 18ला आपण तिथून बारस करून निघू आणि 18 ते 19 तारखेला सर्व भाविक आपापल्या गावी येतील. हा पूर्ण एक कमी अधिक घरून निघाल्यापासून घरी पोहोचेपर्यंतचा एक जवळपास एक महिन्याचा प्रवास. या प्रवासामध्ये आळंदीच्या वारीवरून आपण काय घेऊन घरला आलो किंवा काय घेण्यासाठी आपण आळंदीला गेलो होतो किंवा आळंदी ते पंढरपूरच्या वारीला गेलो होतो, याचाही प्रश्न आपण स्वतःला विचारायचा आहे. कारण ही वारी असेल, देवदेव असेल, ही परमेश्वराची जी काही भक्ती आहे ती सगळ्यासाठी नाही आहे, ही स्वतःसाठी आहे. या जीवनाचा उद्धार करून घेण्यासाठी परमेश्वराचं नामचिंतन करा असे अनेक महाराज कीर्तनकार सांगतात आणि त्या अनुषंगानं प्रत्येकजण या वारीमध्ये सहभागी झालेला आहे. लाखोच्या संख्येनं लोक या वारीमध्ये सहभागी झालेले आहेत. आपणही या वारीमध्ये सहभागी आहोत. आपल्याही दिंडीमध्ये बरेच लोक, एक 70 ते 100 लोकांच्या दरम्यान आपण आहोत. आणि आपण का आलो या दिंडीला हा प्रश्न आपण स्वतःला विचारणं गरजेचं आहे. किंबहुना काही लोकांना ते समजावं म्हणून आपण एका दिंडीचा प्रमुख या नात्यानं काही गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये संसाराच्या अडचणी आहेत. व्यवहार चालत असताना काही खोटेपणा सुद्धा आला व्यवहाराचा भाग म्हणून हे सगळं आपण करतो. अनेक पैलूंना आपल्याला ह्या गोष्टीवरती चर्चा करता येईल, परंतु एका मुद्द्याच्या अनुषंगाने आपण चर्चा करणार आहोत, कारण हा विषयाला काय असा विषय आहे आणि सगळ्या गोष्टीवरती आपण एकाच वेळेला चर्चा करू शकणार नाही. मला कुटुंब या लेवलला चर्चा करायची आहे. बाकी समाजाचं काय होतं, व्यवहाराचं काय होतं, कामधंद्याचं काय होतं, ह्या सगळ्या गोष्टी वरी भाष्य करणं गरजेचं आहे, परंतु आपल्याकडे तेवढा वेळ नाही, एका व्हिडिओमध्ये आपण ते कव्हर करू शकत नाही. तर कुटुंबामध्ये आपण जे कोणी आहोत, आता आपल्या वारीमध्ये जे लोक आलेत यातले बहुतांश हे पालक आहेत, आई वडील आहेत, पालक आहेत, कोणी भावंड असतील, म्हणजे जिम्मेदारीच्या पदावरचे सगळे लोक आहेत. आणि त्याच्यामुळं काही गोष्टी आपल्याला समजणं अतिशय महत्त्वाचं आहे. काय होतं आपल्या घरामधले ते तरुण पिढी आहे, तरुण पिढी ही बरोबर निघाली नाही, चुकीच्या पद्धतीने वागतीये, नशापाणी करतीये, कामधंदा करत नाही, स्वतःच्या भवितव्याचा त्यांना कुठलाही चिंतेची काळजी नाही, अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया बहुतांशी घरामधून ऐकायला मिळतात, त्या आपल्या घरी असतील.
बऱ्याचदा <clears throat> सुनाबद्दल, त्या घरामध्ये ज्या काही सुना आलेल्या असतात त्या सुनांबद्दल तक्रार असते. बऱ्याचदा सासूबद्दल सुद्धा तक्रार असते. बऱ्याच मुलांची आपल्या आईवडिलाबद्दल सुद्धा तक्रार असते. म्हणजे तक्रार, तक्रार, तक्रार ह्याची सगळी माळच आपल्या संसारामध्ये असते. समाधान आपण नसतोच. प्रत्येकजण घरातला काय चुकलेलं आहे हेच आपण पाहत असतो, प्रत्येकाचं काम तेच आहे. तर त्यामध्ये काही गोष्टी सुधारणा आपण स्वतः करून जायची. आता कुटुंबातल्या लोकांना आज आपण सांगू शकत नाही. जर कुटुंबातलेही लोक हा व्हिडिओ पाहत असतील तर सर्वांना विनंती आहे की आपण कुटुंबातले सर्वजण एक आहोत आणि आपण आळंदीला ह्या लोकांना पाठवलात हेही विशेष आहे आणि आम्ही सर्व आळंदीला आलोत हेही विशेष आहे. ह्या सर्वांनी या गोष्टी समजून घ्यायचं आहे की आपल्यामुळं कुटुंबातील इतर लोकांना त्रास होणार नाही ह्याची खबरदारी जर आपण घेतली तर बहुतांशी घरातल्या समस्या मिटतात. तरुण पिढीबद्दल मला एवढंच सांगायचं आहे की तरुण पिढीला सुधारण्यासाठी टोकाच्या कडक गोष्टीचा अवलंब आपण पालक म्हणून केला नाही पाहिजे. त्यांना काय चुकतात सांगणं गरजेचं आहे, चुकतील तिथं त्यांना दाबणंही गरजेचं आहे. प्रसंग पडला व त्यांचं वय काय त्या हिशोबानं दोन ठॅके देणं गरजेचं आहे. प्रसंगानुसार त्यांना दाबही देणं गरजेचं आहे. परंतु त्याच्यामध्ये अर्वाच्य भाषेमधल्या शिव्या, आईमाईवरल्या शिव्या ह्या आपण टाळल्या पाहिजेत. त्याचं मन दुखवेल अशा टोकाची भाषा आपण टाळली पाहिजे. कारण तरुण पिढी ज्या वातावरणामध्ये वाढली ते वातावरण वेगळं होतं, आपण ज्या वातावरणात वाढलो ते वातावरण वेगळं होतं. माझं लग्न ज्या वेळेला झालं त्यावेळेला मला माझ्या वडिलांनी विचारलं सुद्धा नाही तुला बायको पसंत आहे किंवा नाही. म्हणजे ती मला पसंत नव्हती असं म्हणत नाही मी, एक त्यावेळेसची मी समाजव्यवस्था सांगतोय की पद्धत नव्हती की मुलांना मुलींना विचारायची तुम्हाला पसंत आहे का जोडीदार म्हणून. त्या काळामध्ये आम्ही वाढलोय. आणि आता माझ्याच लेकरांना तुम्हाला मुलाला बायको पसंत आहे का नाही, ही मुलगी पसंत आहे का नाही हे विचारल्याशिवाय लग्न करायचं नाही अशी परिस्थिती आज आहे. मुलींना सुद्धा विचारावं लागतंय की तुला मुलगा पसंत आहे का, करायचं का लग्न, तिनं हा म्हणली तरच आपण लग्न करतो. म्हणजे ही समाज व्यवस्थेमधली जी काही बदल आहे तो बदल तुम्ही लक्षामध्ये घ्या आणि त्या बदलाच्या काळामध्ये वाढलेले लेकरं आहेत आणि त्यामुळं त्यानुसारच त्यांना ट्रीटमेंट देणं गरजेचं आहे. म्हणून अर्वाच्य भाषेमध्ये जे आपण बोलतो ती भाषा आपल्याला बदलायची एवढं लक्षात घ्या. या वारीला आलोत तर आपण तेच मत सॉफ्टपणे सुद्धा मांडू शकतो, शिव्या न देता मांडू शकतो. अगदी प्रत्येक गोष्ट रागातच मांडली पाहिजे अशातला भाग नाही. आपल्यामधील जे काही राग आहे, तिरस्कार आहे तो इतरावरती काढलाच पाहिजे अशातला भाग नाही. आपण ते प्रेमानेही सांगू शकतो. तर तो एक आपल्याला प्रयत्न करायचा, ती सुधारणा आपल्याला करून ह्या वारीतून जायची. त्याच्यानंतर ज्या कोणी बायका असतील आपल्या वारीमध्ये, 10 एक पुरुष आहेत, बाकी सगळ्या बायकाच आहेत, त्या कोणाच्या तरी बायका आहेत, जरी स्त्रिया म्हणून ते आले असतील तरी कोणाच्या बायका आहेत. तर बऱ्याच बायका आपल्या नवऱ्याला उलटं बोलतात, एडवाकडं वागतात. कोणी कसं असतं, प्रत्येक पुरुष समान नसतो.
काही ॲक्टिव्ह असतात, काही तितके ॲक्टिव्ह नसतात, काही लोकांना व्यवहार फटकन कळतो, काही लोकांना व्यवहार कळायला थोडा वेळ लागतो. परंतु आपली जोड बसलेली आहे. आता तो आपला नवरा आहे, आपला जोडीदार आहे, जसा आहे तसा आहे तो आपला. आता आयुष्यभर त्याच्या चुका काढत संसार करण्यामध्ये काय मतलब आहे, काय आनंद तरी काय? तुम्ही त्याच्या चुका काढत असताना त्यावेळेला तुमच्याही अंगातलं रक्त गरम होतं, तुम्हालाही त्रास होतो, आपणही त्रासामध्ये आयुष्य काढायचं आणि त्यालाही येडवाकडं बोलून त्यालाही आयुष्यभर त्रास द्यायचा. त्यापेक्षा जो आहे तो आहे आणि तो माझा आहे या भावनेतून त्यांना आपण सांगू शकतो. चुका सांगू नका अशातला भाग नाही, पण त्या सॉफ्ट भाषेमध्ये आपण सांगू शकतो, त्या सांगितल्या पाहिजेत. केव्हा तरी प्रसंगानुसार कडक पण व्हावं लागतं, परंतु एनी टाईम काही बोललं की भस्कून अंगावर जायचं, काही बोललं की भस्कून अंगावर जायचं, ही जी काही वृत्ती आहे त्या वृत्तीमध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना सुधारणा करायची आहे. वारीतून तीही गोष्ट आपल्याला घेऊन जायची आहे, हे आपण तुम्ही सर्वांनी लक्षामध्ये घ्यायचं आहे. आता ज्यांचे नवरे इथं नाहीत ते घरून व्हिडिओ पाहत असतील, त्यांनी सुद्धा आपल्या मनाचा मोठेपणा दाखवून बायकांना तुम्ही वारीला पाठवलाय. तुम्ही घरी आहेत आणि तुमच्या बायका आज वारीमध्ये आहेत, म्हणजे तुम्ही परवानगी दिलायत म्हणून त्या वारीमध्ये आहेत, त्यामुळे तुमचे सुद्धा आभार आहेत. परंतु जर आपण आपल्या बायकोला वारीला पाठवलं असेल तर तुम्ही सुद्धा धार्मिक आहेत आणि तुम्ही सुद्धा घरी असताना सुद्धा या गोष्टीची सुधारणा करणं गरजेचं आहे की आता मंडळी वारीवरून आल्याच्या नंतर तिने विठ्ठलाचं, रुक्मिणीचं, ज्ञानेश्वर महाराजाचं, तुकाराम महाराजाचं आणि ह्या लाखो वारकऱ्याचं दर्शन घेऊन ती घरला आलेली आहे. आपणाला ती चुकतही असेल तर आता सॉफ्ट भाषेमध्ये तिला सांगायचं आहे. प्रत्येक वेळा रागावणे, अंगावर जाणे, एड्या वाकड्या अर्वाच्य भाषेमधल्या आईमाईवरल्या शिव्या, घाणघाण शिव्या देऊन तिला बोलणे, तिचा अपमान करणे, ते नाही करायचं. आता सॉफ्ट बोलू, चांगलं बोलू, चुका काढून द्या, अवश्य द्या. कधी प्रसंग पडला, मी असं म्हणतो की एखाद्या प्रसंगाला तुम्ही उठून खान खान 2-3 ठाके द्या, ते परवडतंय. परंतु घरच्या इतरांच्या समोर अपमानित करून बोलणे, अर्वाच्य भाषेमध्ये बोलणे, हे आपल्याला टाळायचं आहे, त्या गोष्टी सुधारणा करायची आहे. हे सुद्धा आता घरी बसल्या लोकांनी लक्षात घ्यायचं आहे. आणि तरुण पिढी जी आहे, जेवढे लोक ही वारीला आलेत त्या घरातल्या सगळ्या तरुणाला विनंती आहे, भावांनो, तुमची कोणाचे आई वडील आले असतील, कोणाची आई झाली आहे, कोणाचे वडील आले आहेत, आपले लोक आपल्या घरून वारीला आलेले आहेत, म्हणजे वारीला गेलेल्या लोकांचा कुटुंबाचा तुम्ही पार्ट आहे. तरुणांनी सुद्धा हे या गोष्टीचं भान ठेवलं पाहिजे की आई वडील आम्हाला समजून घेत नाहीत, आई वडील आम्हाला समजून घेत नाहीत, हे गाणं गाण्यापेक्षा हे गाणं तुम्ही किती दिवस गाणार आहेत? तुम्ही आई वडील बदलू शकणार आहेत का? बदलू शकत नाहीत. मग जे आहेत ते आहेत, त्यात बदल होत नाही. मग त्यांच्यासोबत जेवढा वेळ तुम्ही घालवताय तेवढ्या वेळापुरतं तुम्ही स्वतःमध्ये बदल करून घ्या ना. तुम्हाला त्यांची एखादी गोष्ट आवडत नाही, पटत नाही, तुम्हाला ती करायची नाही, नका करू. पण त्यांना दरवेळेला चुकीचं काढून त्यांना अपमानित करणं यात काय शहाणपणा आहे? तकलीफ आपल्यालाही होते, तकलीफ त्यांनाही होते. त्यांनाही वाटतं की आम्ही लहानाचं मोठं केलो, इतकं शिक्षण दिलं, ह्यांना काहीतरी बोलतील सांगतील, आज एवढं ज्ञानानंतर बोललेत, आम्हाला वाकडं बोललेत, एवढं ज्ञान येईपर्यंत आम्ही त्यांना शिक्षण दिलं, सांभाळलं, आणि आज लेकरं आम्हाला वाकडं बोललेत, त्याचं मन दुखावतं. आणि आणखी एक गोष्ट आहे की तुम्हालाही लहान लहान लेकरं असतील, ते लेकरं हे सगळं बघू आहेत. संस्कार ज्याला म्हणतो आपण ना, ते हेच असते. संस्कार म्हणजे काही दररोज घरी बसून आपण एक एक तास लेकराला ट्युशन नाही घेत असं बघा म्हणून. संस्कार म्हणजे काय की लेकरांनी जसं वागावं असं आपल्याला वाटतं तसं वर्तन आपण कुटुंबाच्या चौकटीमध्ये केलं पाहिजे. चौकटीच्या आत आपण ज्या वेळेला असतो त्यावेळेला सगळ्या गोष्टी आपले मुलं बघू लागलेत आणि त्यांनी जसं वागावं अशी आपल्या अपेक्षा आहे तशा पद्धतीचं वर्तन आपल्याकडून सुद्धा होणं गरजेचं आहे. त्यालाच आपण संस्कार म्हणतो. त्यामुळे आपण आपल्या आईवडिलाला समजून घेतलं, आपल्या आईवडिलाचा मान सन्मान केला तर आपलेही मुलं उद्या आपल्याला सन्मान करणार आहेत. म्हणजे एका अर्थानं आपण काय करतोय की उद्या आपल्या मुलांनी आपल्यासोबत जितकं चांगलं वागावं असं आपल्या अपेक्षा आहे तितकं चांगलं तुम्ही आईवडिलासोबत वागता हे त्यांना दाखवा, किंवा त्यासाठी दाखवा, दाखवायचे म्हणून तरी वागा, आईवडीलही खुश होतील, तुमच्या मुलांनाही संस्कार लागतील. तर या वारीच्या निमित्ताने ह्या सगळ्या गोष्टी आपण समजून घेणं गरजेचं आहे. बाकी सगळं आलंच, म्हणजे बरंच काही आहे. आता अध्यात्मामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत, सगळ्या गोष्टी आपण एकत्रित बोलू शकत नाही. आपण घंटाभर बोललो तर लोक व्हिडिओ बघणार नाहीत, बंद करतील, कारण आम्हाला सगळं माहीत आहे बाबा, तू शहाणपण सांगू नको, अशी प्रतिक्रिया बऱ्याच लोकांची येते सुद्धा. त्यामुळे काय फार मोठं आपल्याला व्हिडिओ करता येणार नाही. तर ह्या सगळ्या गोष्टींचं आपण भान ठेवलं पाहिजे. वारीमध्ये बघा तुम्ही सगळ्या 18 पगड जातीच्या लोकांनी आपण एकत्रित एकमनानं आपण राहिलो, जागा नसेल तर आपण ॲडजस्ट करून घेतलं, ये बाबा इथं झोप, ये बाई इथं झोप, म्हणजे आपण समजून घेतलं ना प्रत्येकाला. मग महिनाभराचा संबंध आहे आपला, तर आपण एकमेकाला इतकं समजून घेतो, एकमेकाला आपण जेवायला वाढलं, एकमेकाच्या सुखदुःख बघितले, कोणाला आजारी होते तर आपण शिफारस केली, त्याला गोळी द्या. आपल्याकडे गोळ्या वगैरे आपण मेडिकल आणलेलं होतं, कित्येकांनी सांगितलं त्यांना बरं वाटणार गेले बघा, त्याला खोकला बघा, त्याला ताप आले बघा. एवढी काळजी आपण जर परक्या घरातील लोक, आता वारी म्हणून आपण एक कुटुंब आहोत, परंतु वेगवेगळ्या घरामधलेच आपण, वेगवेगळ्या घरामधले राहून जर आपण एकमेकांची एवढी काळजी घेतली असेल तर जन्मभर ज्या घरामध्ये आपण राहतो, ज्या लोकांसोबत राहतो, तो आपले सख्खे आहेत ना, त्यांना समजून घ्यायला काय अडचण आहे. आणि ते समजून घेण्यामध्ये जो आनंद आहे ना, तो आनंद कशातच नाही. तुम्ही एकबार तो प्रयोग करून बघा. प्रत्येकाला फक्त समोरच्या समजून घ्या, सगळे शाणे असत नाहीत. मला एक गोष्ट सांगा तुम्ही, आपल्याकडे जास्त महिला आहेत म्हणून सांगतो मी, की समजा आता माझीच पत्नी आहे समजा, वारीमध्ये आहे समजा, म्हणण्यापेक्षा आहेच, माझ्यासोबतच आहे, आणि मी थोडा येडा गबाळा नवरा आहे समजा, माझ्यापेक्षा चॅप्टर आहे बायको माझी, अशी परिस्थिती आहे समजा, आणि तिला दुसरा कोणीतरी वारीमधला म्हणा, समाजामधला म्हणा, ॲक्टिव्ह एखादीचा नवरा, तिच्या मैत्रिणीचा नवरा वगैरे दिसतोय, हे सत्य आहे की तो तुझ्या नवऱ्यापेक्षा ॲक्टिव्ह आहे, तुझ्या नवऱ्यापेक्षा जास्त पैसे कमवतो, तुझ्या नवऱ्यापेक्षा राहणीमान चांगला आहे, व्यवस्थित भांग फिंग पाडतो, गॉगल घालतो, इन करतो किंवा चांगले कपडे घालतो, चांगलं बोलतो करतो, ह्या सगळ्या गोष्टी त्याला जमतात, तुझ्या नवऱ्याला जमत नाही. जमत नाहीत म्हणून तुझ्याकडे हा पर्याय आहे का की तू आता ह्याला सोडू शकतेस आणि त्याला सोबत घेऊ शकतेस? हे करता येतं का? नाही करता येत. मग ज्या गोष्टी करता येत नाहीत त्याच्यामध्ये मन घालण्यात का मतलब आहे? ज्या गोष्टी शक्यच नाही, ज्या गोष्टी आपल्याला मिळवू शकत नाहीत तिकडं ओढा कशाला वाढवायचा? जो माझा आहे, जसा आहे तसा आहे, तो माझा आहे आणि मग त्याच्यासोबत कसं राहायचं हे जर आपण स्वीकारलं तर संसारामध्ये मजा आहे, संसारामध्ये गोडी पण निर्माण होते. आणि असाच जीवनाचा, संसाराचा आनंद घेत घेत आपण जगलं पाहिजे. येडे गबाळे, चांगले शहाणे ह्या सगळ्याला ॲडजस्ट करत. माझ्या घरामध्ये 10 लोक आहेत. माझी आई वेगळी आहे, वडील वेगळे आहेत, माझी पत्नी वेगळी आहे, माझी 4 मुलं वेगळी आहेत, सून वेगळी आहे, नातवंड वेगळे आहेत, अनेक प्रकारचे नमुने आहेत घरामध्ये. ह्या सर्वांना घेऊन सर्वांना ॲडजस्ट करत, कोणी रागावून बोलते, कोणी प्रेमानं बोलते, कोणी मजाक करते, कोणी मजाकच करत नाही, काही लोकांना हसायचं कसं माहीत नसतंय. या सर्वांना घेत सगळ्यासोबत आनंदानं जीवन पुढे जगत चाललात तर ह्या जगण्याला अर्थ आहे. एका दिवशी मरायचंय, लोक नेऊन जाळतात, महिन्याभराच्या नंतर तुमची कोणी आठवण सुद्धा काढत नाही. एक रिवाज आहे म्हणून कोणतं वर्षाला ते वर्षश्राद्ध वगैरे करतं, फोटोला हार वगैरे घातला जातो. आपल्या महागारी कोण काय करते त्याला काय मतलब आहे? जिवंतपणे आपण सर्वांनी एकमेकासोबत प्रेमानं वागू, विशेष करून कुटुंबातल्या लोकांसोबत प्रेमानं वागू, आपुलकीनं वागू. आणि जे लोक कुटुंबामध्ये प्रेमानं आपुलकीनं वागतात ते बाहेर पण समाजासोबत चांगलंच वागतात, त्यात काही शंका नाही. त्याच्यामुळं हा संदेश, हा धडा या वारीतून आपण घेऊन जायचा आहे वारकऱ्यांनी. आणि ज्यांच्या घरच्यांनी वारीला लोक पाठवलेत त्यांच्या घरच्यांनी सुद्धा हा धडा घ्यायचा आहे, हे संस्कार घ्यायचे आहेत. वारीमध्ये आम्ही हे सर्वांनी पाहिलेलं आहे आणि एक जीवनाला नवीन काही मिळतं का, कलाटणी देता येते का, एक आनंदी जीवन जगता येतं का, हे पाहण्याचा प्रयत्न आम्ही तुम्ही सर्वांनी करायचा आहे. या मताशी आपण सहमत आहेत का? निश्चितपणे कमेंटला कळवा. माहिती आवडली असेल तर आपण शेअर करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. अशाच धार्मिक गोष्टी आपल्यापर्यंत आम्ही वेळोवेळी पोहोचवत जाऊ. रामकृष्ण हरी.